पडले आंबे?
दोनच भेटले कृष्णा बाबांच्या इथं.
छत्री आहे, छत्री दे ना. हे बघा पाऊस किती जोरात आलाय, पावल्याला पाणी आलं. हे बघा अवकाळी पावसामुळे ना हे सगळं नुकसान होतं. हे बघा लाकडं आता सगळे झाकून ठेवलेली आहेत. हे बघा सगळ्यांची धावपळ, इकडे पेंडा पण ठेवलेला आहे झाकून, असं प्लास्टिक टाकून ठेवायला लागतो आणि सगळ्यांची धावपळ चालू झाली आहे. हे बघा आणि काय मातीचा सुगंध सुटलाय जबरदस्त. हे बघा अडवीवरती पे कागद पण टाकली. चिकू भिजतो तू? हा हे भिजा पावसामध्ये. पहिला पाऊस तो पण जोरात आणि गावाला असताना. वाव, काय सुंदर असा नजारा झालाय. पण या अवकाळी पावसाचा सगळ्यांनाच फटका पडतो. चालू झाला पाऊस असा वाटतो, एवढा जोरात आलाय. जरा छत्री घेऊन बाहेर पडलोय, जरा फिरूया जरा वाडीमध्ये, काय धावपळ चालू आहे सगळ्यांची बघूया. हे बघा आणि लग्न घरातली काय अवस्था आहे ती तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे लग्न होतं, मंडप वगैरे बांधला आहे, पण आता सगळे त्यांना वरती प्लास्टिक वगैरे टाकून ठेवावं लागणार. हे बघा किती जोरात पाऊस आला, जबरदस्त पाऊस. या ग्रीन नेट मधून पडतो एवढा पाणी. लग्न घरात बघा काय धावपळ उडाले. ए आबाळ फुटला विके विन्या, आबाळ फुटला. <laughs> अवकाळी पावसाचा सगळ्यांनाच फटका. लग्नाचे जेवढे मंडप वगैरे बांधले सगळे भिजले आणि असे खड्डे पडतात अंगणात. एवढी मेहनत केलेली सगळी वाया जाते. हे बघा सगळा भिजला. आता ह्या टायमिंगला आहे ना आंब्याखाली जायचं, आंब्याखाली तुम्हाला आंबे वगैरे सगळे भेटणार. अरे भिज भिजत नाही, भिजत नाही काय? आणि या पावसात आहेत ना जास्त, पहिल्या पावसात जास्त सगळेजण भिजतात वगैरे. चला आपण खालती जाऊया. हे बघा सगळ्यांनी कागद वगैरे टाकले, सगळ्यांनी धावपळ उडाले, पळापळ. आणि मातीचा जो सुगंध सुटलाय ना एकच नंबर. ए चल भिजायला चल. फुल एकदम पावसाचं वातावरण, जसं पावसाळ्यात पाऊस पडतो ना तसा पाऊस पडायला लागलाय. हे बघा अवकाळी पाऊस. हे बघा सगळ्या वाटा भिजल्या.
पाणी बघा किती आलं पावल्यांना. ए चेतन भिजत नाही, मोठा पाऊस. इकडे बघा धावपळ, झाडू बिडू मारा. ओ आंबे, आंब्याकडे आंबे पडले काय? हा
होय होय, भरपूर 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 म्हणजे कचरा आहे.
ह्या खालती बिटकी खाली
होय होय, कचरा आहे कचरा.
पिकले, पिकायला लागले की?
मग दुखते.
चला बघूया पा आंबे किती पडलेत बघूया पावसामध्ये. आणि आमच्याकडे इकडे पण एक लग्न आहे, तिकडे पण हे बघा सगळी लाइटिंग वगैरे लावलेली आहे, पण त्याला सगळी भिजणार. याचा फटका जास्त लग्नवाल्यांना जास्त पडलाय, कारण मंडप वगैरे बांधलेले आहेत ना, ते सगळे भिजणार आता. किती जोरात फटका बसतो बघा. बाकीचे लाकडं वगैरे असतात, पेंडा गवत वगैरे आणणं गुरांसाठी, सगळं भिजून जातो. आणि आंब्याखाली असा पेर पडलेला असतो. चला बघूया का आंब्याखाली आहेत का. इथली बिटकी लागली. हे बघा आंबे, हे वांदरांनी पण असेच खाऊन टाकलेले आहेत. पिकलेला आहे, कच्चा आहे आंबा. चला फोडात घालायला होईल आपल्याला, जसा काय एवढं हे नाही. हे बघा आंबेच आंबे पडलेले, हा पण कच्चा पडलाय. ही बिटकी तशी पिका लागले, बारीक आहे आंबा. हा बघा असा बिटकी आहे, बिटकी. मी छत्री घेऊन बाहेर पडलोय. हे बघा तसा एवढा वारा वगैरे आला नाही आणि डायरेक्ट भरला पाऊस, त्या साईडने भरून आला एकदम, आणि जोरात पाऊस लागायला लागलाय. बापरे किती आंबा पडलाय आतमध्ये. बघूया पिक्का भेटला पाहिजे आंबा. हा कसा आहे, छत्रीमुळे आहे ना काय घ्यायला जमत नाही. ओ कच्चा, हा पण कच्चा, एवढे कच्चे आंबे. चला फोडात घालायला तरी होईल, पण जमा करू आपण आंबे, तसा काही विषय नाही. कच्चे आंबेच पडलेत जास्त. हे बघा असं पिकलेला आंबा आहे, पण त्याला खारुताई वगैरे खाऊन टाकून देतात. हे बघा इकडे पण आहे. आता हे नेणार कसे, एवढे आंबे पडलेत. पेर पडलाय पेर. पण एखादा पिक्का आंबा भेटला असता ना काम भारी झाला असता. आपण कच्चा आंबा, पण जरा साईज मोठी आहे, आपण सोडणार नाही, घेणार. हे बघा आता आता सगळा लपडाच झाला. चल हे बघा आंबे घेतले. बाहेर मोबाईल जास्त काढा नाही, भिजायचा. पिक्का आंबा भेटला पाहिजे, पिकलेला आंबा नाही.
बघा सगळ्यांची धावपळ. हे बघा, ही लाकडं भिजली आता. आता जोपर्यंत ऊन नाही पडत ना तोपर्यंत ही काय लाकडं सुकणार नाही. चला यांच्या इथं आपल्याला पिशवी घेऊया काकूकडे, मग जाऊ वरती. ए वैष्णव, पिशवी दे ना एक छोटीशी. बघा पावसाळ्यात आमची वाडी कशी दिसते, सुंदर सुंदर गावचा नजारा. हो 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 हो, फिलिंग ढगात. ए आणि लाकडं लवकर भरली. ए लाकडं लवकर भरली, माहिती होतं की काय पाऊस येणार तो.
होय होय.
<laughs> हे पिशवी दे, बारीकशी दे असली तर.
अरे आंब भरपूर आहेत, पाहिजे घेऊन जा.
हे कच्चे सगळे पडले.
सगळं कच्च कच्च. अरे वांदर अख्खे रात्रभर असतात, मरतात.
हो, पेर पाडलेल्या वांदराने, अर्ध्या अर्धे अर्धे खाऊन टाकली नाहीत खालती.
हा मग. होय होय होय.
आता ज्यांची अंगणी आहेत ना चांगली केली लग्नासाठी, ती सगळी उकरून जाणार.
हा
सगळ्यांची धावपळ उडाले. <laughs> अचानक आला.
काहीतरी
पिशवीत टाकून घेऊ आपण, थोडा टाकायला चांगला आहे. अरे भीज आ? अरे पहिल्या पावसात काय नाही होत. हे बघा इकडे लग्न आहे, लाईटी लाईटी भिजल्या. चला जाऊया वरती. वरती आंब्याखाली एका अजून जाऊ. पाऊस पडला ना की आंब्याखाली पळायचं, मग जाऊ आंबे भेटतात. पण हे कच्चे पडलेत, एवढा काय खास पिकायला नाही लागलाय अजून. कुठे कुठे पिकलेला भेटतो आंबा, पण एवढे नाही, पण कच्चे पडलेत जास्त. हे बघा ह्या साईडने जाऊया आपण. जोरातच आला तो. हे बघा आता त्या दिवशी पडला ना तेव्हा एवढं काय पाणी आलं नाही. बघा आता वाटेला पाणी आलं, पावळ्याचं पाणी. हा जुगाड करायला लागतो. हे बघा अशा पिशव्या लावायला लागतात खालती, नाही तर खलग्या पडतात. हे बघा चला जाऊया वरती, आंब्याखाली जाऊ अजून. हे बघा आता ही सगळी लाकडं वगैरे भिजली. आता जोपर्यंत ऊन व्यवस्थित कडकडीत ऊन पडत नाही ना तोपर्यंत काय हे लाकडं काय सुकणार नाहीत. जबरदस्त जोरातच पाऊस आला तो. वातावरण एक नंबर झालंय गावचं. हे बघा पावल्याला पाणी बघा कसलं पडतंय. आमच्या बाबांचा वाडा आहे, आमच्या समोरचे बाबा तिकडे राहतात ते, त्यांचा वाडा आहे. आणि आमच्या इथे समोरचं वातावरण बघा काय भारी झालंय. भिजतोस काय? ये ये रे.
हे बघा, ह्याने पण इथे लाकडं बाहेर ठेवली नाहीत आणि भिजली. बाकीचे जेवढी खोपटीत गेली तेवढं कागद मारून घेतली नाही. ही सुकली पाहिजेत लाकडं. अजून कसा टाईम आहे, ऊन वगैरे पडेल मग तेव्हा सुकतील लाकडं, त्याचा काही एवढा विषय नाही. इकडे आता आंब्याखाली बघूया, एक फेरी मारूनच येऊ. मगाशी पोरं येऊन गेली, त्यात एक कुदर राहिली गेलेला आपल्याला भेटेल, तसा काही विषय नाही. पण आंबा एक नंबर आंबा हा, एकदम गोड आंबा. आल्याला पहिलाच भेटलाय तो पिकलेला आंबा, साखरेसारखा आंबा एकदम. अरे आंबे मी पडलेत काय? पडलेत? चला पिशवीत भरू, पिशवी वगैरे आणले. हा बघा दुसरा पिकलेला आंबा. हे बघा तीन भेटले. इथे कोणीतरी जमा करून ठेवले, पण ते नाही आपण घेणार, पडलेलेच घेऊ. इकडे आतमध्ये गेलेत काय? हा इकडे एक आहे पिकलेला, तो पण. चार झाले आंबे, साखरेसारखा आंबा एकदम, खायला एक नंबर. इकडे आहे काय अजून? ते चेक करत राहायचं. मग अशी पोरं गेली फेरी मारून, जेव्हा पाऊस आला त्याच टायमिंगला बरोबर आली होती. इथे आहे पण तो खराब झालेला आहे. चला आपल्याला एवढे तरी आंबे भेटले. हा बघा इथे एक आहे ललगी, ललगी, हे बघा पिकलेली. हा बघा इथे एक एकदम ललगी, पिशवीत भरून ठेवली. एवढे भेटले आंबे. ओ तात्यानो आंबे लय पडले. हा हे बघा इथे ललग्या ललग्या पडल्या आहेत. हे बघा, हा बघा पिकलेला, इथे एक पिकलेला. हा बघा अजून एक, तीन. आज आंबे आंबे भेटले, बरेचसे भेटले आंबे. आंबा एक नंबर साखरेसारखा. आमच्या कृष्णातांचा आंबा इथे साखरेसारखा लागतो एकदम, एक नंबर खायला. आणि पहिल्याच पावसात एवढा पेर पडलाय खालती. ए, जमा नाही केले आंबे? आंबे जमा नाही केले हो? हे बघा बरेच आंबे भेटले एवढे, तेव्हा पिकलेले एकदम. आपला रायवली आंबा आहे हा, आणि खायला एक नंबर लागतो, साखरेसारखा आंबा एकदम. चला जाऊया एवढे आंबे घेऊन घरी. रायवली आंबे खायला आहे ना, कोण असं कोणाच्या पण झाडाखाली विचारून घ्यायचे, फक्त नाही नाही बोलत, फक्त कलमाच्या आंब्याला हात नाही लावायचा. चला जाऊया घरी आंबे घेऊन. जरा विसावलाय आता पाऊस, कमी झालाय.
चला पाऊस आता कमी झाला. हे बघा, आणि एवढे आंबे भेटले आपल्याला. कच्चे पण आणले, कच्चे ठेवले घरी, आणि हे पिकलेले भेटले. पावसाळ्यात काय मजा असते गावाला. पहिला पाऊस भेटणं म्हणजे यार नशीब लागतं गावी. पण मला अवकाळी पाऊस भेटला. तर चला हा पावसाचा व्हिडिओ हा लगेचच मी अपलोड करणार आहे, कारण बघूया नेटचा जरा जुगाड करायला लागेल कुठेतरी, कारण नेटवर्कचा खूप इश्यू आहे. बाकी असे व्हिडिओ सगळ्या लेट येत आहेत. तर चला हा व्हिडिओ इथंच एंड करतो. तुमच्याकडून पाऊस लागला का हे कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि कुठे कुठे लागला पाऊस हे पण कमेंट करा ह्या व्हिडिओच्या खालती, मी नक्की रिप्लाय करेल. तर चला हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका. चला जाऊया.